वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सदर ठिकाणी चौकशी करता गेलो सदर ठिकाणी चौकशी केल्यानंतर सदर ठिकाणी उपस्थित असलेली मयताची पत्नी शारदा सुनील जाधव यांनी सांगितले की मयताने विष पिऊन आत्महत्या केली आहे त्यानुसार सदर समुखे आम्ही शविच्छेदनाकरता उपजिल्हा रुग्णालय गेवरा येथे घेऊन आलो सदर महिलेच्या वागणुकीत तिच्या बोलण्यातून संशयास्पद वाटू लागलेले आम्ही वैद्यकीय अहवाल प्राप्त केला त्यामध्ये सदर म इस्माचा मृत्यू हा गळा लागून झालेला असल्याचे समज त्यामुळे सदर इस्माची पत्नी शारदा चातुर यांच्याकडे आम्ही सखोल चौकशी केली असता तिने आज रोजी पहाटे दोन वाजताच्या सुमारास तिच्या राखे घरी गळा दाबून तिथं जीव मारले असल्याचे आम्हाला सांगितले त्यानुसार आम्ही पोलीस हवालदार उपाळे यांची सरकारतर्फे फिर्याद नोंद केली असून पुन्हा रेशा कमा पाच ऑपलिक दोन हजार चोवीस कलंदीचे दोन नोंद करण्यात आला आहे पुढील तपास आम्ही स्वतः धन्यवाद